Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहोत संश्लेषक विधाने आणि विश्लेषक विधाने. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिलेचा जर बघितला नसेल तर पहिले बघून घ्या. त्यामध्ये आपण संश्लेषक विधाने कशाला म्हणतो आणि विश्लेषक विधाने कशाला म्हणत असतो हे पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं असणार आहे. आपल्याला त्याचा डिफरन्स काय आहे हेही आपल्याला सांगता आलं पाहिजे. आता या व्हिडिओमध्ये आज आपण तीच कॉन्सेप्ट घेणार आहोत, पण एक वेगळ्या प्रकारची असणार आहे. तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला बघूया की यामध्ये आपल्याला काय बघायचं असणार आहे. ते आहे की भौतिकशास्त्रातील संश्लेषक अनुभव निरपेक्ष निर्णय. आता बघा, भौतिकशास्त्र म्हटलं की गणिताप्रमाणेच भौतिकशास्त्रातील विधानेही अनिवार्य, सार्वभौम, ज्ञानवर्धक अर्थात नाविन्यपूर्ण असले पाहिजे. कारण काय, तर भौतिकशास्त्रातील जे विधाने आहे हे कसे असले पाहिजे म्हणजे कार्यकारण नियमावरती आधारित असले पाहिजे. काय म्हटलेलं आहे, अनिवार्य, सार्वभौम, ज्ञानवर्धक आणि नाविन्यपूर्ण जेही असले पाहिजे. ते जे विधाने आहे यांचे जे कारण काय आहे तर ते कार्यकारण नियमावरती आधारलेले असले पाहिजे. आणि कार्यकारण नियम हा सार्वभौम आणि अनिवार्य असा नियम आहे. आणि म्हणूनच सर्व भौतिक शास्त्रातील सिद्धांतानुसार जर बघितलं आपण ती सार्वभौमिक आणि जे अनिवार्य असे म्हणजे युनिव्हर्सल आणि नेसेसरी जे विधाने असतात हे बरोबरच असतात. आणि नवीन जे आहे नवीन नवीन माहितीसुद्धा इथे आपल्याला प्रोव्हाइड केली जात असते. आणि ते कसे असले पाहिजे म्हणजे ज्ञानवर्धक असले पाहिजे, म्हणजे तुमच्या नॉलेजमध्ये काही ना काही भर पडत असते. जसं आता म्हटलं की उदाहरणमध्ये म्हटलं की आपण भौतिक पदार्थाच्या सर्वच पर्या परिवर्तनात भौतिक पदार्थाचे परिव परिणाम स्थिर असते. कांटच्या मते भौतिकशास्त्राचा जो नियम आहे हा अनुभव निरपेक्ष आणि संश्लेषक असला पाहिजे. आणि हे जे अनुभव आहे हे निरपेक्ष आहे, कारण काय तर सार्वभौम आणि अनिवार्य पण असले पाहिजे ना. आणि स्थायी असणे हे काय असले पाहिजे ना, वरील वाक्यातील निरपेक्ष आहे की जे आपणास भौतिक पदार्थाच्या विषयाविषयी नवीन ज्ञान प्राप्त करून देते. म्हणजेच काय तर अशा विधानात आपण विधेय काय म्हणून उद्देशात अंतर्भूत असत नाही, तर ते संश्लेषक विधानामध्ये अंतर्भूत असतात. पहिले सांगितलं होतं की विश्लेषक विधानामध्ये आपण नवीन माहिती मिळत नाही. जसं म्हटलं की विधवाला पती नसतो, तर नवीन ज्ञान आहे का? तुम्हालाच माहिती आहे की विधवेला पती नसतो, काही नवीन माहिती मिळत आहे का? मग याला कुठं टाकायचं? विश्लेषकामध्ये. ओके. आणि जर आपल्याला नवीन माहिती मिळत आहे, युनिकनेस मिळत आहे, टू प्लस टू फोरच होणार आहे. आणि त्याच्यानुसार जर तुम्हाला अजून गणिताची काही वेगळी रीत जर पाहिजे असेल तर तुम्ही काय म्हणणार, हा संश्लेषक विधान आहे, म्हणजे नवीन पूर्ण तुम्हाला ज्ञान व ज्ञान मिळत आहे. आणि अशा प्रकारचे जे आहे भौतिकशास्त्रातील वाक्यात सार्वभौमिकता, अनिवार्यता आणि काय असले पाहिजे, नाविन्यपूर्ण असले पाहिजे. म्हणजे ह्या तिन्ही गोष्टी जिथे इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे ते कसं असलं पाहिजे म्हणजे शास भौतिकशास्त्रानुसार असलं पाहिजे.
आता तत्वमीमांसीयनुसार जर अनुभवनिरपेक्ष जर निर्णय जर बघितलं तर ते म्हणतात की कांट सर्वप्रथम गणित आणि भौतिकशास्त्रातील विधाने ही सार्वभौमिक, अनिवार्य आणि नाविन्यपूर्ण असतात हे दाखवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि तत्त्वज्ञानातील विधानाकडे ते वळलेले आहे. तत्त्वज्ञान मी तत्वमीमांसीय विधान जे आहे हे सार्वभौमिक अनिवार्य असतात का ह्या प्रश्नांच्या विश्लेषणाकडे ते वळत आहे. ते म्हणतात की कांटच्या मते ज्ञान जी ज्ञानाची जी सामग्री असते, जी नॉलेज आपण ज्ञान म्हणून ती अनुभवजन्य असते. ज्या माध्यमातूनच आपल्याला असे म्हणण्याचा त्यांचा अर्थ आहे की ज्ञानाचे स्वरूप कसे असले पाहिजे तेही बुद्धिजन्य विकल्पाची प्राप्ती होत असते आणि तत्वमीमांसांच्या अभ्यासविषयक ईश्वर, आत्मा इत्यादी शुद्ध बुद्धिजन्य असतात आणि त्यांची जी संकल्पना आपणास अनुभवाने प्राप्त होत नाही आणि म्हणूनच यथार्थ ज्ञानाचे विषय सदन स्वीकार करता येणार नाही. आता बघा, त्यांनी जे आपण कॉन्सेप्ट सांगितलेली असणार आहे ते म्हणतात की आपला अभ्यासाचा जर विषय ईश्वर आणि आत्मा असेल, हे जे शुद्ध बुद्धी आहे याचे तुम्हाला कधी पण इथे आपल्याला खरं ज्ञान प्राप्त होणार नाही, कारण माझ्यानुसार माझी आस्था वेगळी आहे, तुमच्यानुसार तुमची आस्था वेगळी आहे, ईश्वरकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, थर्ड पर्सन असेल तर त्याची वेगळी काय म्हणून आपण विचार असेल. आणि म्हणूनच ईश्वर, आत्मा, संवेदनांनी आपण जेही आपण म्हणून की आपण विचार करत असतो त्याचाही ज्ञानाचे विषयही काय असणार आहे, आपण स्वीकार करता येणार नाही. वास्तविकपणे कांटच्या मतानुसार तत्वमीमांसा संबंधी विषयाचे ज्ञान निश्चित नसून संभाव्य असतात आणि व्यवहारिक नसून पारमार्थिक असतात. बरोबर आहे. ईश्वराचं जर म्हटलं हे व्यावहारिक दृष्टिकोनातून आपण सांगू शकत नाही, तर हे पारमार्थिक सुख आहे. व्यावहारिक पद्धतीचे ज्ञान संवेदनाजन्य असते, परंतु पारमार्थिक विषयाचे आपणास संवेदना होत नाही. म्हणूनच या अतिइंद्रिय विषयाचे व्यावहारिक विषयाप्रमाणे निश्चित ज्ञान आपल्याला प्राप्त होणार नाही. थोडक्यात जर असं म्हटलं की कांटची बुद्धी, आपली जेव्हा बुद्धी अशाच विषयाचे ज्ञान प्राप्त करते ज्याची आपले इंद्रिय संवेदना इथे काय असणार आहे, शक्य असते. आता बघा, भौतिक जगत जे आहे हे तुमच्या आजूबाजूचे जेवढी वस्तू असणार आहे तुमच्या डोळ्यांनी दिसत आहे, तुमच्या संवेदनानुसार होत आहे, त्याचेच असणार आहे. त्याच्या पलीकडच्या गोष्टी तुमच्या लक्षात तरी येते का, तुम्हाला कळतं तरी का? नाही ना. म्हणून ते म्हणतात की हे जे आहे संवेदना हे इंद्रिय संवेदना शिवाय शक्य होणार नाही. आता बघा, संवेदना नियमाचे आकार जर बघितले तर सार्वभौमिकता आणि अनिवार्यता ज्ञानाचे स्वरूप असले पाहिजे. तुम्हाला आता माहीतच झालेलं आहे, सार्वभौमिक असले पाहिजे.
आणि अनिवार्यता असले पाहिजे. आणि अशा प्रकारची विचारसरणी ही मूळतः बुद्धिवादी विचारवंतांचीच देण आहे. त्यांनीच म्हटलेलं आहे की बुद्धिवादी जे आहे रेने डेकार्ट, स्पिनोझा, लायबनिझ हे जे तत्ववेत्ते आहे यांनीच सार्वभौम आणि अनिवार्यतेच्या गोष्टी ते आपल्याला सांगितलेल्या असणार आहे. ते म्हणतात की ज्ञानाची जर प्राप्ती होत असेल तर आम्हाला यथार्थ ज्ञानाची गरज असते, तर ते आपल्याला सार्वभौमिक आणि अनिवार्यनुसारच होत असते. आणि आपणास ज्ञानाचे नवीनता आणण्यासाठी विशेष विशेष ज्ञानाची जर प्राप्ती करायची आवश्यकता असेल तर आपली जी भूमिका आहे हे अनुभववादांची इथे आपल्याला पाहायला मिळत असते. आणि विशिष्ट पदार्थाच्या संवेदना या ज्ञानाची सामग्री आहेत आणि इंद्रिय संवेदनाच्या सहाय्याने ज्ञानाची आपल्याला सामग्री प्राप्त होत असते. मग अनुभववाद्यांचा जेव्हा विचार केला आपण तर लॉक, बर्कले आणि ह्यूम या तिघांचा विचार करावा लागत असतो अनुभववादांच्या याच्यामध्ये. म्हणून कांटचे जे मत आहे, हे जे ज्ञान आहे, हे नवीन जे ज्ञान प्राप्त होत असते त्या ज्ञानात सार्वभौमिकता, अनिवार्यता अभाव आहे. अर्थात पदार्थाच्या ज्ञानासह सामान्य ज्ञान म्हणता येणार नाही. कारण काय तर कांट यथार्थ ज्ञानासच सार्वभौमिक, अनिवार्य आणि काय म्हणत आहे नाविन्यपूर्ण ज्ञान इथे स्वीकार करत आहे. म्हणजे यथार्थ जर ज्ञान प्राप्त व्हाय पाहिजे तर मला सार्वभौमिकची गरज असली पाहिजे, अनिवार्यतेची पण गरज असली पाहिजे आणि नवीन ज्ञानाची पण गरज असली पाहिजे, असे कोण म्हणतात? इमॅन्युएल कांट म्हणतात. ओके. आणि त्यांचा अर्थ काय तर कांट म्हणतात की बुद्धिवाद आणि अनुभववाद यांच्या संयुक्त भा म्हणून की आपण जेव्हा भागीदारी जेव्हा आली तेव्हा ज्ञान हे सात्विक, अनिवार्य आणि नाविन्यपूर्ण म्हणून ओळखले जात असते. आणि यथार्थ ज्ञानाची जेव्हा उत्पत्ती कशी होते या प्रश्नाच्या उत्तरात कांटच्या मते यथार्थ जे ज्ञान आहे हे अनुभव असले पाहिजे, बुद्धी असली पाहिजे, या दोघांच्या संयोगानुसारच उत्पन्न होत असतात. आणि या प्रक्रियेत अनुभव आणि आपणास केवळ केवळ विशेष वस्तूचाच इथे होत असतो. आणि ही जी ज्ञानाची सामग्री असते आणि त्यामुळेच ज्ञानात नाविन्यता येत असते. बुद्धी ही आपली काय ते न नवीन ज्ञान प्राप्त करण्याची जिज्ञासा निर्माण होत असते. आणि अशाच प्रकारे आपण जर विचार केला की हे ज्ञान हे हे जे आहे आपल्या बुद्धी आणि अनुभव या दोघांच्या संयोगानुसारच इथे प्राप्त होत असते. आणि ही जी संवेदना आहे या ज्ञानाचा प्राथमिक घटक आहे. संवेदनापासूनच ज्ञाननिर्मितीचा इथे सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला म्हटलं की ज्ञान प्राप्त कसे होत असतात, तुम्हाला त्याची संवेदना असली पाहिजे, तुम्हाला कळलं पाहिजे ही बुक आहे, या पुस्तकातून आपल्याला एवढी एवढी आपल्याला थेअरी मिळणार आहे, पूर्ण पुस्तकामध्ये वेगवेगळ्या थेअरी मिळणार आहे, सगळे एकाच पुस्तकामध्ये आपल्याला मिळणार नाही. म्हणजे जी संवेदना म्हणजे काय तर त्या ज्ञानाची सामग्री अशा इथे आपल्याला सांगता येणार आहे. आणि त्या संवेदना जर प्रमाणित जर ज्ञान म्हणून तर ओळखण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या तत्त्वज्ञानाची आवश्यकता असते त्या सर्व प्रकारची मीमांसा कांट जी केलेली आहे ते आहे संवेदन परीक्षा या भागामध्ये त्यांनी केलेलं असणार आहे. ठीक आहे.
आणि म्हणूनच आपणास ज्ञानास संवेदनांनी जे प्रारंभ हो झालेला आहे आपल्या ज्ञानाचा, ते संवेदनाचं ज्ञानाची खरी सामग्री आहे आणि त्यांना ज्ञानाच्या संदर्भात कच्चा माल म्हटले जाते. आणि प्रश्न असा की या सा या आपण म्हणू की या सामग्री जी मिळत आहे, ज्ञानाची जी उत्पत्ती झालेली आहे, ही जी संवेदना आहे ही वस्तुजन्य असतात आणि ज्या आपल्या इंद्रियाच्या माध्यमातूनच ग्रहण केल्या इथे जात असते. लक्षामध्ये म्हणजे तुमचं जेव्हा संवेदना किंवा वस्तुजन्य किंवा आपण म्हणून की जेही गोष्ट आली तर तुमच्या त्याच्यामध्ये इंद्रियाचं माध्यम जे आहे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. रूप, रस, गंध, स्पर्श इत्यादी सर्व जे घटना आहे, संवेदना आहे, या बाह्य पदार्थामुळे उत्पन्न होत असतात. बरोबर आहे. एखादी गोष्ट जर बघितली तुम्हाला त्याच्यातलं पूर्णच्या पूर्ण सार कळत असते, कारण नाही ही गोष्ट अशी आहे, ही गोष्ट अशीच राहणार आहे म्हणून सांगितलं. म्हणून ते म्हणतात की ही जी संवेदना आहे ही कान, नाक, जीभ, त्वचा इत्यादी इंद्रियाद्वारा ग्रहण केल्या जात असते आणि परंतु या जे संवेदना आहे या ग्रहण केल्याने ज्ञान प्राप्त होत नाही, तर त्या प्राप्त संवेदना या विस्कळीत असतात, अस्ताव्यस्त असतात आणि त्याचे जे रूपांतरण जेव्हा होत असते आपल्या बुद्धीद्वारा व्यवस्थित आपण काय करतो, त्याची बनावट आपण निर्माण करत असतो. आणि अशा संवेदनांना ग्रहण क करण्यासाठी व्यवस्थित क्रमाने लाविणे आणि दुसऱ्याच गोष्टीमध्ये संवेदन परीक्षण कांट संवेदना ग्रहण करण्यासाठी प्राप्त होत असते. आणि संवेदनामध्ये देश आणि काल याची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. आणि हे जे देश आणि काल आहे याची भूमिका का बरं महत्त्वाची असते, एवढेच नाही तर देश आणि काल याशिवाय संवेदनाचं निर्माण होणार नाही. आणि म्हणूनच देश आणि काल हे जे घटक आहे या घटकाचे आकार काय आहे हे जर आपण जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला देश आणि काल काय आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ही कॉन्सेप्ट पहिले आली पाहिजे. आता बघा, संवेदनशक्तीच्या विचारात सर्वात महत्त्वपूर्ण जर विचार केला तर आपल्याला देश, देश म्हणजे काय तर स्पेस, ओके. काल म्हटलं तर टायमिंग. आता बघा, काळानुसार तुमचे वेगवेगळे विचारसरणी पण बदलत जातात. स्पेस म्हटलं तुम्ही ज्या देशात गेलेले आहे त्याचे विचारसरणी वेगळे तुमचे एकदम, म्हणजे आपण म्हणतो ना की परिस्थितीनुसार आपले विचार, आपले राहण्याची पद्धत, आपले बोलण्याची पद्धत सगळी बदली जा बदलत जात असतात. आणि कांट पण असे म्हणतात की कोणतीही जी संवेदना आहे ही देश आणि काल यांच्याच माध्यमातून आपल्याला बुद्धीद्वारे हो होत असते आणि अशी कोणतीच संवेदना नाही की जिला देश आणि कालाशिवाय अस्तित्व नाही. म्हणजे देश आणि कालच हे काय हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. थोडक्यात काय तर सर्वच संवेदना या देशगत आणि कालगत असतात. म्हणून याचं कांट म्हणतात की देश म्हणजे स्पेस आणि काल म्हणजे टायमिंग यांच्या स्वरूपाविषयी या ठिकाणी सखोल विचार करणे आपल्याला आवश्यक असते. आता तुमच्या लक्षात आलं असेल की देश आणि काल याचा हे म्हणजे काय, हा जर क्वेश्चन मार्क आला असेल तर हे दोन्ही पदार्थ काय असणार आहे, द्रव्य आहे. आणि या प्रश्नांच्या उत्तरामध्ये तत्त्वज्ञानामध्ये अनेक मत मतांतर इथे झालेले दिसून येतात, म्हणजे वेगवेगळे विचार इथे आपल्याला पाहायला मिळत असते. तर ते विचार कोणाचे आहे ते आता आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघून घेऊया.
मग हा व्हिडिओ इथे संपलेला आहे. अजून एक व्हिडिओ इथे येणार आहे, ठीक आहे, कांटचा शेवटचा. तर ते म्हणतात की लॅबनिटीजने देश आणि काल हे बाह्य पदा वस्तूचे गुण आहे. आता लॅबनिटीजचे जे मत आहे ते म्हणतात की माझ्याच मी विचारात जर केला तर देश आणि काल काय हे बाह्य वस्तू आहे आणि त्याची स्वतंत्र अशी सत्ता नाही. ठीक आहे. आपण जर वर खाली म्हटलं की जवळ दूर म्हटलं, उजवीकडे किंवा डावीकडे जर असा जर विचार केला, त्याचा जर आधार घेतला तर देश म्हणजे स्पेस याची सत्ता स्वीकार करत असतो आपण. अशा प्रकारचे दोन घटकांमध्ये आदर नंतर म्हणतो ना, आता नंतर नंतर, उद्या नंतर परवा, सकाळ नंतर दुपारी भेट, आपण असं म्हणतो ना. म्हणजे हे जे आहे कालाची म्हणजे टाईम जी सत्ता जी आहे मान्य करतात आणि त्यातच ते उघड्या घटकांचे गुण आहेत आणि कसलेच स्वतंत्र अस्तित्व ब आपल्याला जेव्हा दिसत असते तर आपण वर खाली, अगोदर नंतर इत्यादी आपण देश आणि काल यांची संकल्पना करत असतो. आणि परंतु कांटच्या मते ही जी आहे ही जी धारणा आहे ते म्हणतात चुकीची आहे. आता जर बघितलं न्यूटनचा जर आपण विचार केला न्यूटनचा, तर ते म्हणतात देश आणि काल हे स्वतः वस्तूचे गुण नसून ते स्वतंत्र कसे पदार्थ किंवा वस्तू आहे जे देश आणि कालातच सर्व वस्तू व्यक्त होत असतात आणि देश आणि काल हे वस्तू वस्तूशिवाय राहू शकत नाही. देश आणि काल हे नित्य आहे, विभू आहे, अनंत द्रव्य आहे. आणि तर अनुभववादी तत्वज्ञानी जे आहे डेव्हिड ह्यूम यांच्यामध्ये जर बघितलं देश आणि काल हे केवळ काय आहे, फक्त आणि फक्त मानसिक काय आहे घटक घटकाशिवाय दुसरं काही नाही आहे. म्हणजे वेगवेगळ्या तत्वज्ञानाने जेव्हा विचार केला देश आणि काल काय आहे, ते कांट म्हणतात की माझ्यानुसार वेगळं आहे, लॅबनिटीज आले ते म्हणतात माझ्यानुसार वेगळे आहे रे बाबा, न्यूटन आले तेही म्हणतात की मी पण वेगळाच विचार करते, स्वतःविषयीचे गुण नसून ते काय आहे स्वतंत्र आहे. आणि मग नंतर जेव्हा आपले हे कोण म्हणते डेव्हिड ह्यूम आले ते म्हणतात नाहीत, काल काय फक्त एक मानसिक एक काय आहे फक्त घटना इथे आपल्याला पाहायला मिळत असते. म्हणजे यानुसार काळांनी देश यांची जेव्हा संकल्पना वेगवेगळ्या तत्वज्ञानांनी जेव्हा विचार केलेला आहे त्यांच्यामध्ये वेगवेगळे विचार इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा व्हिडिओ बस एवढाच. याच्यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे हा लास्ट व्हिडिओ असणार आहे फ्रेंड्स इमॅन्युअल कांटचा. त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.